इगतपुरी शहरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा धुमाकूळ. विपश्यना केंद्र, फणसवाडी रस्ता गेला पाण्याखाली. फणसवाडी, जानवाडी, आवळखेड इत्यादी वाड्यांच्या शहरांशी संपर्क तुटला. भीमा नदीत वाहून गेलेल्या कारला बाहेर काढण्यात यश. कारमध्ये अडकलेल्या एकाचा मात्र दुर्दैवी मृत्यू. जालना जिल्ह्यामध्ये पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान. सोयाबीन, कपाशीच्या पिकामध्ये साचलं पाणी. केळी बाग उद्ध्वस्त. खबरदारीचा उपाय म्हणून 8499 नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. अलमट्टी जलाशयामध्ये 7.556 TMC गाळ साचल्यामुळे साठवण क्षमता कमी झाली. कर्नाटक अभियांत्रिकी संशोधन केंद्राचा अहवाल. कर्नाटकने उंची वाढवण्याऐवजी गाळ काढण्याची गरज. काँग्रेसची दीक्षाभूमी ते सेवाग्राम संविधान सत्याग्रह पदयात्रा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, तुषार गांधी यांच्या उपस्थितीत यात्रेला सुरुवात होणार. अमरावतीमध्ये सकल धनगर समाजाकडून सत्ताधारी पक्षांच्या आमदारांच्या घरासमोर आंदोलन. SC आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाज बांधवांचा घंटानाद. मुंबईमध्ये मेट्रो स्थानकावरील जाहिरात केवळ हिंदीत असल्यामुळे मनसे पदाधिकारी झाले आक्रमक. अंधेरी मेट्रो स्थानकाच्या फलकाला मनसेतर्फे फासण्यात आलं काळं. बदलापूरमध्ये मनसैनिकांचा परप्रांतीय फेरीवाल्याला बेदम चोप. मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल अपशब्द वापरल्यामुळे करण्यात आली मारहाण. दिल्ली भाजपच्या नवीन कार्यालयाचं आज मोदींच्या हस्ते उद्घाटन. दिल्ली भाजपाला 45 वर्षानंतर स्वतःचं कार्यालय मिळालं. दीनदयाल उपाध्याय मार्गावर उभारलं 5 मजली भवन. केरळमधील भाजप प्रवक्त्याची राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी. राहुल गांधींच्या छातीत गोळी घालण्याची पिंटू महादेवन यांनी दिली धमकी. काँग्रेस खासदार के.सी. वेणुगोपाल यांचं अमित शहांना त्याबाबत पत्र. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.